काय आहे बाळा ते? काय झालं? काय नाही, काय नाही. खाऊ आहे, खाऊ आहे, खाऊ आहे, खाऊ आहे.
सॉरी सॉरी, हे घे पिनू.
जा खा, जा खा, जा. हात नाही लावायचा.
चिक काय करायचं आता हे
कुठला हे घे.
तोंडाला लावायचं.
अगं काय झालं?
ए बोल रे.
ओ गो गो
सॉरी सॉरी
इकडे इकडे
ओ गो
सॉरी सॉरी.
सॉरी सॉरी.
ओ ओ.
हा ये बघ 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 हे घे.
एवढा ये इकडे ते पाठी.
हा खा, खाऊ खा.
परातीत करा की मग, परातीत काय करणार?
हे घाल.
झालं ये झालं ये.
झालं झालं झालं.
ह्याच्यामध्ये बिया काढा.
त्यात टाकले. बोल रे तिला.
हम्म झालं की झालं. चिक काढून टाकलं का मग तर त्या तोंडाला लागते ते. वर कसं टाकायचे?
वर टाक परत. ये बा, ये बाई, ये यो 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 यो. मारते ग.
मुला ये, मी तुला दाखवते इकडे.
मामान दाखवलं का? ए नाही म्हणते.
सॉरी म्हणा, सॉरी म्हणा.
नाही नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी.
सॉरी सॉरी मिनूला.
हा, सॉरी सॉरी मीनू, सॉरी मीनू, माझी मीनू सॉरी, मीनू मीनू सॉरी, माझी
कशी आहे टेस्ट? होय रे, टेस्ट कशी आहे?
एक नंबर आहे.
मीनू सॉरी.
मी किती नाही बी खाऊन.
टेस्टी. बाद में खाऊंगी मैं.
कसं लागलंय? गोड आहे का कसं आहे?
असं असतं.
थोडासा फॅन कमी कर निकिता.
एकदम सेक्सी आहे.
मीनूला झोप यायला काय?
नाही ग, उठली झोपून मगाशी.
मला तर फणस खाल्लं की खाऊच वाटते सारखं कंटिन्यू.
ये मी ना ये. हो ये.
हे काय होते तुला?
शू ये इकडं.
अहो तसं नका कापू, तसं कापायचं असतंय, गोल कापायचं असते परत.
कापून कापून दे की.
काय झालं? दादूला बोल, दादूला बोलो, दादूला बोलो, दादू.
पितलेस का? तिला तर मी सकाळचंच पिते तेव्हा.
कापा अजून त्याला. पप्पा कापायचं तेव्हापासून म्हणते.
मर्डर चाललाय फणसाचा.
अर्ध जरा पिकून द्यायला पाहिजे असं. अहो एक खावा की.
नको नको, नंतर खातो.
आता नको बा, ठेवून नंतर. आता चहा घे, चहा घे नको.
काय मग करून देतो मी त्याला, काय होतंय? उचमाळून येते बाई.
आंबा फणसावर हे खायचं नसते.
काय चहा प्यायचं नसते,
काय तर खायचं नसते.
पाणी प्यायचं नसते.
आंबा आणि फणस पाणी पिले घेत.
मग पाणी पिऊन खायला आणि एक नार खाणार तोच एवढं.
त्यातलं हे बी काढायचं असतं.
हं?
हर्षू कमी आहे.
जा दादूला बोलून आण.
ओढून आण त्याला इथे पिशवी.
जा दादूला बोलो. हा दादू ये, मोबाईल ठेव दादू. ये इकडे बघ आम्ही काय करालोय.
ये इकडे, फोन ठेव.
बस तिथे खाली बस प्रिशूला घेऊन.
हे हे
मोबाईल ठेव पहिल्यांदा. मोबाईल ठेव आणि खाली ये.
थोड्यावर ठेव, थोड्यावर ठेव.
इकडे फोन ठेवून ये.
ये मामाजवळ ये, मामाजवळ ये.
इथे माझ्या बरोबर बस.
ये ना मामाजवळ खाली. बघ ना काय करत आहे मामा.
अरे फणस कापले फणस.
खा.
तुझं कुठल्याच फ्रेंडचा फणस असणार आहे तिकडे छत्तीसगडमध्ये.
चांगलं दिसतं.
भरपूर झाड आहेत छत्तीसगडमध्ये, फणसाचीच आहेत सगळी.
आता तुला ही गोष्ट. होय.
हम्म. हे काय आहे?
तिकडे.
ती तुला विचारते.
हे खायचं असतं.
हे बाय.
खा की. ए बाई, कोण द्यायला त्याला खायला तर पाहिजे.
काय मग बोलते दुसरं.
काय हे करता का?
हे काय हे नाही त्यातलं.
बाबू निघतच नाही आता.
किती ताकद लावायला लागत आहे.
काय शो?
अर अर
फणस कापायचं कोणाचं निकाल आहे?
आता उलट कापलं.
करवतीसारखा सुरा पाहिजे मोठा.
हे की.
हां हां.
पापा लेके देवी.
चल.